दिंडोरी तालुक्यात गेल्या 3 महिन्यात बिबट्याने चौघांचा बळी घेतल्याने नागरिकांनी वनविभागाला वेळोवेळी सांगून सुद्धा प्राण्यांचा बंदोबस्त केला जात नसून त्याविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. काल दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवर 65 वर्षीय महिलेवर बिबट्याने हल्ला करून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिंडोरी शहरात बिबट्याच्या हल्ल्यात चौथा बळी गेल्याने तीव्र संताप उसळला असून मयत महिलेच्या नातेवाईकांनी वनविभागाच्या कार्यालयासमोर मृतदेह आणून रास्ता रोको आंदोलन केले. काल रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने सर्वत्र नागरिकांची लगबग सुरू होती. दुपारी 4 वाजेच्या सुमारास दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवरील जनाबाई जगन बदादे 65 वर्ष ह्या शेतात काम करीत असताना मागील बाजूने येऊन बिबट्याने झडप घातली. बिबट्याच्या डरकाळीने व जनाबाई बदादे यांच्या ओरडण्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या ही बाब लक्षात आली. जनाबाईंचा मोठा मुलगा संजय बदादे हे बिबट्याच्या शोधात उसाकडे पळाले. त्यात बिबट्या जनाबाईला तोंडात घेऊन चाललेला दिसला. यावेळी संजय बदादे यांनी बिबट्याच्या तावडीतून जनाबाईला सोडवले, परंतु मानेच्या मागील बाजूस दुखापत झाल्याने जनाबाई ह्या जागीच मयत झाल्या. त्यांना दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वनविभागाचे अधिकारी तात्काळ पोहोचले नाहीत. तसेच वनविभागाने बिबट्याचा बंदोबस्त केला नाही म्हणून दिंडोरी शहरातील चौथा बळी असल्याने संतप्त नागरिकांनी नाशिक सुरत महामार्गावर रास्ता रोको सुरू केला. त्यामुळे दोन्ही बाजूने वाहतूक ठप्प झाली. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु सारखे बळी होत चालल्याने दिंडोरीकरांनी प्रेत रस्त्यावर तसेच ठेवत वनविभागाचा निषेध व्यक्त केला. वनविभागाचे अधिकारी वनपरिक्षेत्र अधिकारी पाटील, वनपाल अशोक काळे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिकांच्या वतीने जाब विचारण्यात आला. अखिल पाटील व काळे यांनी लेखी आश्वासन दिले. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नातेवाईकांची समजूत काढली. नंतर नातेवाईकांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतला. जनाबाई बदादे यांच्यावर शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर दिंडोरी येथे रात्री 8 वाजता अंत्यविधी करण्यात आला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.